नमस्कार महाराष्ट्र राज्यातील तमाम कर्मचारी बंधू आणि भगिनींनो, तुमच्याकरिता एक अतिशय महत्त्वपूर्ण शासन निर्णय GR घेऊन आलेलो आहे. राज्य कर्मचाऱ्यांच्या बाबतीत वित्त विभागाकडून 6 फेब्रुवारी रोजी अत्यंत महत्त्वपूर्ण निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. तर काय या सविस्तर वृत्त जाणून घेऊया, त्याकरिता व्हिडिओला पूर्ण बघा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला प्लीज एक सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका. मोफत आहे पण आमच्याकरिता फार प्रोत्साहनात्मक ते असेल. आणि एक विनंती की आपल्या जिल्ह्याचे नाव कमेंट्स बॉक्समध्ये लिहायला विसरू नका, जेणेकरून आपले व्हिडिओ कोणत्या कोणत्या जिल्ह्यातून पाहिले जातात हे आम्हाला एक अंदाज येईल. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. बंधूंनो, राज्य शासकीय कर्मचाऱ्यांच्या बाबतीत राज्य शासनाच्या वित्त विभागाकडून दिनांक 6 फेब्रुवारी 2024 रोजी अत्यंत महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेले आहे. सदर शासन निर्णयानुसार राज्य शासकीय कर्मचारी समूह वैयक्तिक अपघात विमा योजनेतील तरतुदी वगळण्याबाबत निर्णय घेण्यात आलेला आहे. सदरच्या शासन निर्णयानुसार शासन निर्णय संकीर्ण 2015 प्रकरण 45 विमा प्रशासन फेब्रुवारी 4, 2016मधील परिच्छेद क्रमांक 9मध्ये प्रत्येक वर्षाच्या मार्च अखेर सेवानिवृत्तीसाठी 6 महिन्यापेक्षा कमी व कालावधी राहिलेल्या कर्मचाऱ्यांना सदर समूह वैयक्तिक अपघात विमा योजना लागू ठरणार नाही, ही तरतूद वगळण्यात येत आहे. शासन निर्णय क्रमांक 2017 प्रकरण 69 सामान्य प्रशासन दिनांक 11 ऑगस्ट 2017मधील परिच्छेद क्रमांक 12मध्ये माहे एप्रिल ते माहे सप्टेंबर या कालावधीत सेवानिवृत्त होणाऱ्या अधिकारी कर्मचाऱ्यांना सदर योजना लागू ठरणार नाही, ही तरतूद वगळण्यात येत आहे. या संदर्भात राज्य शासनाच्या वित्त विभागाकडून 6 फेब्रुवारी 2024 रोजी निर्गमित करण्यात आलेला सविस्तर शासन निर्णय पुढीलप्रमाणे आहे. तर हा शासन निर्णय मी आपल्या स्क्रीनवर स्क्रोल करतोय मित्र हो, तुम्ही वाचू शकता. काही शंका असेल तर तुम्ही कमेंट्स करून नक्की लिहा. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर विनंती आहे की चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला अशा प्रकारचे नवनवीन अपडेट्स सगळ्यात आधी मिळत राहतील. तर चला बंधूंनो, परत भेटूया अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम, जय महाराष्ट्र.